नमस्कार, आज आपण बालगंधर्व कला दालन या ठिकाणी आहोत. d. y. Patil कॉलेजच्या वतीने वार्षिक कला प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत कॉलेजचे प्रिन्सिपल आहेत जयप्रकाश कलावले सर. सर, काय सांगाल, या प्रदर्शनाचं काय वैशिष्ट्य आहे आणि काय पाहायला मिळणार आहे या ठिकाणी?
ते AI ते सगळे मीडिया कव्हर झाले आणि मुलांना जे
नमस्कार.
सर्व प्रेक्षकांना नमस्कार.
इंडस्ट्रीमध्ये डिझाईनसाठी लागणारे जे डिझायनर्स लागतात, आमचं डिझायनर असू दे, AI designer किंवा मीडियासाठी काम करणारे पोरं असू दे, फोटोग्राफी असू दे, असे खूप सारे प्रकार आहेत.
आमचं हे 21वां वार्षिक कला प्रदर्शन आहे. कॉलेजला जवळपास 21 वर्ष पूर्ण होत आहे आणि 400 विद्यार्थ्यांहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
याच्यामध्ये मुलं हे सगळे अकॅडमिकचं शिक्षण घेतात.
ह्याच्यामध्ये 4 वर्षाचा हा पूर्ण टाइम हा कोर्स आहे आणि ह्याच्यामध्ये फोटोग्राफी असेल, तुम्ही आता कार्टूनिस्ट सीधा फडणीस सरांचा आपण सत्कार केला, त्यांना लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड दिले.
तुमच्या फंडामेंटल
त्याच्या.
इथे वेगवेगळ्या विषयाचे exhibition आहे. त्यामध्ये illustration, typography, visualization, user interface design ह्या सगळ्यांचे इथे प्रदर्शन आहे आणि हे सगळं वर्क हे मुलांनी केलेलं आहे. त्यामध्ये पारिवारिक गोष्टी सुद्धा कव्हर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, चॅट जीपीटी आणि AI मध्येचा वापर सुद्धा करून मुलांनी त्यापैकी वर्क खूप छान केलेला आहे. त्यामध्ये असं होतं की नवीन नवीन ज्या गोष्टी आहेत ऍडव्हर्टायझिंग मध्ये, त्या गोष्टी नवीन नवीन इथे कव्हर केल्या जातात आणि मुलांना नवीन नवीन प्रयोग करता येतात. आणि फॅब लॅब काय आहे किंवा 3D dimensions काय आहेत, यामध्ये सगळं प्रिंटिंग सुद्धा केलं जातं. जसं एखादे पॅकेजिंग आहे किंवा एखादं कॅलेंडर डिझाईन आहे किंवा ऍडव्हर्टाइजमेंट आहे, 3D design आहे, ह्या गोष्टी सगळ्या इथे शिकवल्या जातात किंवा कव्हर केल्या जातात. ठीक आहे.
माझं नाव मिताली पंकज कापूर आहे. मी सेकंड इयरची स्टुडंट आहे d. y. Patil international युनिव्हर्सिटीमध्ये. मी BFA applied arts शिकते आणि आमचं प्रदर्शन लागलंय बालगंधर्व आर्ट गॅलरीमध्ये. तर मी काय क्रिएटिव्हिटी केली तर हे इन्व्हिटेशन आर्ट आहे, ज्याच्यात मी एक वॉलेट डिझाईन केलंय, ज्याच्यात वाटतं की तुमच्या 500ची नोट बाहेर येते. बट ओपन केलं तर आमची आकृती म्हणजे आमचं exhibition याचं आम्ही ऍडव्हर्टायझिंग केलं.
हे इन्व्हिटेशन कार्ड. तर याची
माझं नाव सानिका आशिष पिपाडा आहे. मी DY पाटीलमध्ये शिकते, सेकंड इयर BFA applied आर्ट्सला आणि आमचं बालगंधर्व रंगमंदिर इथे exhibition लागलेलं आहे, जे अॅन्युअल exhibition आहे. आणि इथे आम्ही खूप काही शिकायला मिळालं. जसं आता मी ही 3D hoarding केली होती, त्याच्यात कलर स्कीम्स वगैरे कसं हायलाइट्स दाखवायचे, पॉपअप्स कसे करायचे, हे सगळं शिकायला मिळालं. आणि आम्ही आमच्या सिनियर्सची वगैरे पण हेल्प घेतली होती. ते पण आम्हाला खूप सपोर्ट करतात, फॅकल्टीज खूप सपोर्ट करते. त्यांच्या आयडियाजने किंवा त्यांच्या गाईड, ते जे गाईड करतात त्याच्याने आम्ही खूप साऱ्या गोष्टी नवीन.
माझं नाव वेदांत सुनील राजे आहे. मी BFA applied arts and क्राफ्टचा student आहे. मी फोर्थ इयर आहे. मी फोर्थ इयरला आहे. इथे मी एक ऍडव्हर्टाइजमेंट डिझाईन केली आहे बेलाविटासाठी, जे आपण दैनंदिन यूज करतो आणि त्याचे काही मेन प्रॉब्लेम स्टेटमेंट होतं, मी तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे ते एक त्याच्यात आपण त्याला लक्झरियस बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे की जे लक्झरियस दिसलं पाहिजे आपल्यासाठी. सेकंड, इथे जे मी डिझाईन केलेलं आहे, तिथे एक ऍडव्हर्टाईज आहे पूर्ण. ती ऍडव्हर्टाईज आपल्याला लक्षात येते की ते कसं त्याला डिफाईन करते त्या बेलाविटा प्रॉडक्टला. सेकंड, आपण ऍप्लिकेशन्स यूज करतो दैनंदिन लाईफमध्ये, त्या व्हॉट्सॲप, फेसबुक वगैरे बरेच ऍप्लिकेशन्स, ते पण आम्ही डिझायनर्स डिझाईन करतो. तेच मी एक कुकू FM नावाची आपण.